नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट नुकताच समोर आली आहे, ज्यामध्ये काही मालिकांना जबरदस्त मोठा धक्का बसला आहे तर काही मालिकांनी टी आर पीमध्ये बाजी मारली आहे. तर चला पाहूया स्टार प्रवाह वाहिनीची टी आर पी लिस्ट. मित्रांनो, नंबर नऊवरती असलेली मालिका आहे प्रेमाची गोष्ट, दोन पॉईंट नऊचा टी आर पी. नंबर आठवरती आहे तुही रे माझा मितवा, तीन पॉईंट सहाचा टी आर पी. नंबर सातवरती आहे आता होऊ दे धिंगाणा, तीन पॉईंट नऊचा टी आर पी. नंबर सहावरती आहे एड लागलं प्रेमाचं, चार पॉईंट सहाचा टी आर पी. नंबर पाचवरती आता आलेली आहे घरोघरी मातीच्या चुली, पाच पॉईंटचा टी आर पी. नंबर चारवरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम, पाच पॉईंट तीनचा टी आर पी. नंबर तीनवरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, पाच पॉईंट चारचा टी आर पी. तर नंबर दोनवरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी, पाच पॉईंट सहाचा टी आर पी. आणि नंबर एकवरती राज्य करते सर्वांची लाडकी मालिका ठरलं तर मग, सहा पॉईंट दोनचा टी आर पी. तर मित्रांनो, यापैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.